आपल्याला जर एखादा नवा ड्रेस तयार करायचा असेल तर त्यासाठी दरवेळेला बाजारामध्ये धाव घ्यायची गरज नाही. आपल्याकडे असलेली एखादी जुनी साडी वापरून आपण स्वतः सुद्धा एखादा सुंदरसा कुर्ता किंवा ड्रेस तयार करू शकतो. हेच कसं करायचं ते आपल्याला मृण्मयी आज दाखवतेय.
हाय, मी मृण्मयी अवचट. आपल्याकडे अनेकदा चांगल्या साड्या पडून राहतात, त्या प्लेन असतात आणि त्याला खूप ट्रेडिशनल आणि एथनिक असे काठ असतात. आता या काठांना जर आपण काढलं तर या मधल्या प्लेन साड्यांचा आपण खूप छान उपयोग करू शकतो. अशीच एक कॉटनची पुणेरी साडी माझ्याकडे होती, ज्याचे टिपिकल काठ होते, येल्लो बरोबर ग्रीन असं कॉम्बिनेशन होतं. मी त्या काठांचा वापरच न करता त्या मधल्या प्लेन साडीचा मी एक हा आउटफिट बनवला आहे, ज्याचा तुम्हाला मी आज उपयोग दाखवणार आहे. तुम्ही नुसतं याला ड्रेससारखंही घालू शकता. तुम्हाला जर ड्रेस नुसता कम्फर्टेबल नसेल वन पीस, तर तुम्ही पलाझो किंवा लेगिंग्स बरोबर पण याचा उपयोग करू शकता. प्लेन साडी वापरताना आपल्याला त्याचा जर पदर काढला तर अख्खी 5 मीटर साडी मिळते. त्यामुळे या साडीचा तुम्ही पुरेपूर वापर करून तुम्ही छान घेर करू शकता, लेयर्स देऊ शकता. ही साडी कॉटनची होती, सॉफ्ट होती, म्हणून याला मी लेयर्स दिलेत, याचा फ्लो त्यामुळे चांगला येतोय. ही फ्रंट बॅक मी याला प्लेन ठेवलेला आहे आणि हे ॲसिमेट्रिकल आता जो एक हेमचा प्रकार आहे तो मी ठेवलाय आणि याला मी 2 लेयर्स दिलेत. याच्याने पहिला याच्यामधला मोठा उपयोग असा होतो की 2 लेयर्स दिल्याने वेगळं लाइनिंग लावायची गरज लागत नाही. दुसरं, त्याचा जो फॉल असतो, म्हणजे लाइनिंगचा कापड आणि साडीचा फॉल याच्या फॉलमध्ये फरक पडतो, तर तो फॉलमध्ये फरक होत नाही, दोन्ही एकाच सारखी कापडं याचा लेअर होतो, त्यामुळे फॉल त्याचा छान तसाच राहतो. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो सी थ्रू वाटत नाही ड्रेस आणि दुसरा लाइनिंगचा रंग त्याच्यातनं दिसत नाही, कारण जनरली ट्रेडिशनल साड्यांचे तसेच मॅचिंग कलरचे लाइनिंग किंवा त्याला मॅचिंगचे दुसरी एक्स्ट्रा कापडं मिळताना खूपदा प्रॉब्लेम होऊ शकतो. याला थोडंसं एनहॅन्स करायला मी ही वुडन बटन्स दिली आहेत. ह्याला ही अशी स्लीव्हजवरती सेल्फ थ्रेड एम्ब्रॉयडरी दिली आहे. अशा प्रकारच्या ड्रेसला तुम्ही जास्त वर्क न करता ह्याला ॲक्सेसराईज करणं महत्त्वाचं आहे. अशा टाईपच्या ड्रेसवरती तुम्ही एखादा छानसा स्टोल घेऊ शकता, स्कार्फ घेऊ शकता, डिझायनर नेकपीस घालू शकता. तुम्ही त्याला वेगवेगळ्या तुमच्या ओकेजनप्रमाणे ट्विस्ट देऊ शकता. एखाद्याला जर बेल्ट्स घालायला आवडत असतील तर अशा या ड्रेसवरती बेल्टसुद्धा छान दिसतील.
किंवा तुम्हाला जर स्टोलमध्ये थोडं एक्सपेरिमेंट करायचं असेल की त्याला टॅसल्स तुम्हाला वेगवेगळे द्यायचे आहेत किंवा तुम्ही मोत्याबरोबर आजकाल कापडं बांधून त्याच्यामध्ये त्याचे मोती किंवा हाताने विणलेले असे पण नेक पीसेस मिळतात, तुम्ही तसे घालू शकता आणि याचा लुक तुम्ही बदलू शकता. कॉटनच्या साड्या खूपदा आपल्याला कम्फर्टेबल वाटतात, पण साड्या कॉटनच्या परसे इतक्या नेसल्या जात नाहीत. अशा या कॉटनच्या साड्यांचा फॉल सुद्धा खूप छान असतो आणि कम्फर्टेबल असतात. अशा कॉटनच्या साड्यांचे काठ नाही वापरले तर हा पीस साडीपासून बनवलाय हे कळणार नाही. आता प्रश्न राहतो तो उरलेल्या काठांचा. हे काठ तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या फ्लोई फॅब्रिक बरोबर क्लब करू शकता. म्हणजे शिफॉन घ्या, जॉर्जेट घ्या, नेट जर सॉफ्ट असेल ते घ्या आणि त्याला हे पारंपरिक काठ लावून तुम्ही एखादा छानसा घेरदार स्कर्ट, अनारकली, जॅकेट्स, ओढण्या असे वेगवेगळे आयटम्स तुम्ही बनवू शकता. संग्रही असलेल्या या कम्फर्टेबल कॉटन साड्या ज्याला प्लेन आहेत, ज्या प्लेन आहेत आणि ज्याला हे पारंपरिक काठ आहेत, याचे तुम्ही असे आत्ताच्या ट्रेंडप्रमाणे वन पीस ड्रेस ज्याला म्हणतात किंवा कुर्ती असेमिट्रिकल वेस्टर्न कट्स असलेले असे तुम्ही करून आपल्या वॉर्डरोबला कम्फर्ट बरोबर एलिगंट असं क्लब करून स्वतःसाठी या सीझनसाठी आणि ट्रेंडप्रमाणे असा हा तुम्ही खास वेगवेगळे हे आयटम अशी रेंज तुम्ही करू शकता.